रसिक हो, नमस्कार. आता सुप्रिया देसाई यांचं एक लेखन मी ध्वनिमुद्रित केलेलं आहे, ते आपल्यापर्यंत आणतो. मी दत्ता सरदेशमुख. शीर्षक आहे, घरालाही स्पर्श कळतात. राहत्या घराला 4-8 दिवसांसाठी कुलूप लावून जाताना जरा जीवावरच येतं ना. एक हुरहुर वाटते बंद दाराकडं बघून. निरोप देताना मग मनातल्या मनात आपणच घरात सांगतो, येतो परत 8 दिवसात, तोपर्यंत सांभाळ रे बाबा. तेव्हा घरही उदासल्यासारखं भासतं. मग कधीकधी 8 दिवसांनी परतण्याचा वायदा पाळायला जमत नाही. आणखी 4-1 दिवस जास्तीचे घेऊन आपण जेव्हा परततो आणि आपल्या घराच्या दरवाजासमोर उभे राहतो ना, तेव्हाचा सुकून काही वेगळाच असतो. पण बहुधा वाट पाहून घर जरा रुसलेलं असतं. दार उघडल्यानंतर घराचं हिरमुसलेपण जागोजागी जाणवतं. जाताना बदललेले कपडे कुठल्याशा खुर्चीवर, बेडवर नाहीतर सोफ्यावर तसंच आळशासारखे गुपचूप पडून असतात. तेव्हा गडबडीत विसळलेल्या कपबशा तशाच ओट्यावर उपड्या निपचीत असतात. पोरांची वह्या, पुस्तकं आणि खेळण्यांचा पसारा कोपऱ्यातल्या टेबलावर निवांत हातपाय पसरून बसलेला असतो. कपाटाच्या आरशात स्वतः आरशालाही बघायला नको वाटावं असा एक धुळीचा बारीक थर चढलेला असतो. रोजचीच फरशी डोळ्यांना आणि पायांना वेगळीच लागते. किचनमधली काही भांडी जाळीत मान टाकून बसलेली असतात. फ्रीज उघडल्यावर त्यात उरल्या सुरल्या भाज्या, फळं, लोणची, तुपाचे डबे, विरजण दाटीवाटीनं असतात आणि डोळे वटारून आपल्याकडे बघायला लागतात. अहो, आपण गेल्यावर जागा वाटपासाठी यांच्यातही युद्ध झालेलं असतं बहुतेक. त्याच हातापायीत कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो आणि 2-4 फळंही शहीद झालेली असतात. बेडरूमच्या दरवाजामागे निघताना खराखर विंचरलेल्या केसांची गुंतवळ लपून बसलेली असते. सिंक, वॉश बेसिन, बाथरूम बिचारे सुकून गेलेले असतात. वाट पाहून घराच्या छताचा जीव त्याला टांगलेल्या फॅनसारखाच टांगणीला लागलेला असतो. भरीच भर म्हणून प्रवासातून आणलेल्या बॅगा आणि सामान हॉलमध्येच अंग पसरून बसलेलं असतं.
आता सांगा बरं, घर कसं रुसणार नाही? रुसलेल्या रागावलेल्या घराला मग ती आवरायला घेते. मलूल झालेल्या तुळस, मोगरी, गुलाबाच्या रोपट्यांना न्हाऊ घातलं जातं. इतके दिवस अंधार पांघरून बसलेल्या खिडक्यांचे पडदे सर्रकन दूर होतात आणि श्वास कोंडलेल्या घराला ताज्या हवेच्या झुळकीनं हायसं वाटतं. 2-3 तासात सगळं काही जाग्यावर पोचतं. ती भरभर तिच्या लाडक्या घराला पुन्हा देखणं करते, गोंजारते, त्याला त्याचं घरपण पुन्हा मिळवून देते. घराच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते. त्या ओळखीच्या स्पर्शानं मग मरगळलेलं घरसुद्धा विरघळतं आणि सुखावून खुदकन हसू लागतं. घराला स्पर्श कळतात? हो, कळतात, कळतात. त्याला आपली माणसंही कळतात, आपली सुखदुःखही त्याला ठाऊक असतात. आठवून पहा, काही आनंदाश्रू, काही हुंदके, दुःखाचे कढ कधीकधी फक्त घरच्या भिंतींनाच माहिती असतात. तर अशा आवरलेल्या घराला मग हातात चहाचा कप घेऊन थोडी दमलेली ती समाधानानं न्याहाळत दोन घटका बसते. तेव्हा लाडात आलेल्या लेकरासारखं घर तिच्याकडं पाहत असतं. तिलाही मनात वाटतं, कोणाची दृष्ट न लागो. शेवटी बाई घराचीही आईच असते ना. घरालाही स्पर्श कळतात. या ललित लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका सुप्रिया देसाई. सध्या तरी यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी आम्हाला जरूर कळवावा. या पोस्ट सौजन्य SP Kulkarni Koradi यांचं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद. नमस्कार.